जय शिवराय मित्रांनो, मी नुकताच गावी आलो आणि paus सुरू झालेला आहे आणि आपण पाहू शकता माझी भाची कशी पावसामध्ये मजा घेत आहे. आणि मी सुद्धा लहान होतो तेव्हा पहिल्या पावसाची मजा इतकीच घ्यायचो. पण पाहू शकता आपल्या पावटणीवरती माई, आर्या आणि प्राची बसलेले आहेत. त्या दोघांची गंमत काय चालू आहे ते बघ बघत आहेत.
यायला निघाले की paus बघायचे.
मग
काका आणि सोनू यायला निघाले.
कुठे आहेत मग?
आता फोन करून विचारलं तुझ्या आजचे paus जन्माचा.
पडली. बघा कशी paus पहिल्या pavsachi majjya घेत आहेत ते. आणि हे बघा कसे आमचे पायटणे बसून इथं मजा करतायत. हे बघा, ही छत्री घेऊन कशी बाहेर आले बघा, paus सुरू झाला नाही तो.
हे तुझं बेटा तिला देऊ तू भिजत नेट करून जमत ना.
ही माझी मोठी ताई. हे बघा छत्री पण बाहेर पडलेले आहे,
मला काय माहिती, आला त्याला माहिती आहे.
भिजून झालं आणि आता छत्री घेऊन आले.
आई गेले, आईने छत्री दे जशी तू भिजत या. ए सावकाश जा, ए. आता
पडले चांगले, आपडले आपडले ती.
पाच तास तयार झालाय त्या झोपा. ते आर्या नेट बंद कर, समजतंय मोबाईलवर. Hello hello hello
आगे मैं और गिर गई.
हॅलो.
काय एवढं?
अरे कमते का कधी टाकायचा?
तिला वाटत होती छत्री गहू.
अरे पाडला.
छत्री घेऊन तिकडं ते तू भेटलीच नाही नंतर.
नुकताच अ, पाऊस पडून गेलेला आहे. आपण अंगणामध्ये बसलो होते, दोघे जण माझे भाऊ आहेत, मोबाईलवरती टाइमपास करत आहेत. मस्त असं वातावरण झालेलं आहे आता. अ, सकाळी मस्तपैकी आपल्या कलमाचे आंबे काढणार आहोत आणि मग निघणार आहोत आपण तळीला जायला. जेवण आटपलेलं आहे.
चालली शंका जळवी काळी
आता वेळ झाली आहे रात्रीच्या टाइमपासची. आपली भाची बघा कशी आहे, ते गाणे बोलते ती.
कपाळी
केसात वेणी
केसात वेणी
मामा video करतोय, नीट म्हण.
माळली.
मामा video करतोय.
राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली राधा ही.